करत होते, पण आहे ना मी ते लाईव्ह काय कारणानं कट केलं. काय झालं, मुलं उठली आणि रडायला लागली, असं झालेलं. आणि मग मी तिथं स्टॉप केलं, पण सेवा मात्र झाली. जो स्वामी समर्थ महाराजांचा जो अभिषेक होता तो मी करून घेतला आणि अशा पद्धतीने झालेला आहे. आता आहे ना मी काय करणार आहे, हे जे सगळं अभिषेकचं पाणी आहे तर ते मी आहे ना काढून घेणार आहे. हे जे फूल होतं ते मी या डब्यात ठेवून घेते आणि महाराजांना उचलते. हे पाणी जे आहे तुळशीला टाकेल किंवा झाडांना टाकेल, थोडंसं घरातही शिंपडेल, असं मी काहीसं करेल. आणि त्यानंतर मी ना माझ्याच वस्त्राने महाराजांना कोरडं करेल. नवीन वस्त्र मी आज परिधान केलेत, आजच मिशोकडून आले मला, म्हणजे मी मागवलं होतं. तर आहे ना स्वामींना मी छान असं पुसून घेतले. आता स्वामींना मी आसन देते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विन काळ हिनना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानाती तीर्थ, स्वामींच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विन काळ हिन नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ, विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ. स्वामींच या पंच प्राणामृतात, ही तीर्थ घे आठवी रे प्रचिती. न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वदकवना दाऊ. निशिदिन श्रमशी मम हितार्थ तू कस न देऊ. बोधुनी दाविसी इह परनश्वर, मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. मला आहे ना स्वामी समर्थांचं एक म्हणजे गाणं आहे, म्हणजे स्वामींना उठा उठा असं म्हणायचंय. थोडंसं म्हणजे एक काय म्हणतो ना आपण, थोडंसं वेगळं, म्हणजे आपल्याला जेव्हा कसं तरी वाटतं किंवा आपल्या मनस्थिती नसते व्यवस्थित, त्यावेळेस आपण स्वामींना एक म्हणजे बघा, उठा उठा स्वामी समर्था, उठा उठा स्वामी समर्था, ओ आई ते पंचारती, पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी, पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी. जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था.
परब्रह्म आज आले भक्तांच्या समोरी, मठात येतो आम्ही नित्य गुरुवारी. परब्रह्म आज आले भक्तांच्या समोरी, मठात येतो आम्ही नित्य गुरुवारी. हरपले देह भान लागल से ध्यान, हरपले देह भान लागल से ध्यान. शरण रे आलो आम्ही, शरण रे आलो आम्ही नेत्र पाणावती. पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी, पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी. जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था. जगाच्या कल्याणासाठी संतांची विभूती, स्वामी समर्थांच्या पायी येतसे प्रचिती. जगाच्या कल्याणासाठी संतांची विभूती, स्वामी समर्थांच्या पायी येतसे प्रचिती. पूजेसाठी नाही काही फक्त जीव भोळा, पूजेसाठी नाही काही फक्त जीव भोळा. पामरया भक्तांसाठी, पामरया भक्तांसाठी यावे कृपामूर्ती. पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी, पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी. जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था. देह आज विरुनी गेला स्वामी तुम्हा पुढती, मूर्तिवंत पाहिली मी जगणारी मूर्ती. देह आज विरुनी गेला स्वामी तुम्हा पुढती, मूर्तिवंत पाहिली मी जगणारी मूर्ती. मागणे ही सुखी ध्यान, लागताना मागणे ही सोडले ध्यान लागताना. स्वामी समर्थांच्या पायी, स्वामी समर्थांच्या पायी स्वर्ग सात येती. पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी, पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी. जय जय स्वामी समर्था, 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 जय जय स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला माहिती आहे स्वामी भक्तजन हो, स्वामी आहेत. स्वामींनी जरी 26 एप्रिल रोजी त्यांनी त्यांच्या शरीराचा त्याग जरी केलेला असला, त्यांनी समाधी जरी घेतलेली असली आणि तरी सुद्धा स्वामी आपल्यात आहेत. स्वामींनी आपलं जे पूर्ण जे ब्रह्मांड नायक जे आहे, जे सगळं विश्व आहे ते व्यापलं आहे. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यात प्रत्येकाला, प्रत्येक स्वामी भक्ताला अशी प्रचिती आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं ना, जर का नवीन कोणी स्वामी भक्त जर का असेल तर त्यांना आहे ना लवकर प्रचिती आलेली. मला तर माझ्या अनुभवातून मी सांगते, जेव्हा मी फर्स्ट टाइम स्वामी सेवेत आले तेव्हा मला लगेच प्रचिती आली. आता ती मी अनेक वेळेस व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर केले, सो मी इथे तेच तेच रिपीट करणार नाहीये. परंतु स्वामी भक्ताला तुम्ही जेव्हा स्वामी सेवेत येता, तुम्ही कुठल्याही अडचणीत असाल तर स्वामी आहेत. त्यांचा जरी देह नसला, त्यांचा शरीर जरी आपल्यात नसलं तर स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्या समोर आहेत. आणि त्यांनी वेळोवेळी भक्ताला, मला, माझ्यासारख्या छोट्याशा भक्ताला, सगळ्यांना याची प्रचिती आणून सुद्धा दिलेली असे आपली श्री स्वामी समर्थ महाराज. तर यांचा जो मठ आहे तर आपल्या इथे सुद्धा आहे, म्हणजे इथून एक मला वाटतं एक 15 किलोमीटर अंतरावर एवढं असावं. पण मी आहे ना म्हटलं घरातच एक छोटीशी पूजा, आपल्याकडे मूर्तीही आहे जी की अक्कलकोटवरून आणली, फोटोही आहे तो अक्कलकोटवरून आणलाय आणि त्याची मी छान पद्धतीने पूजा मांडली असं म्हणणार नाही, पण मला जेवढं जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलाय. तर स्वामींना माहिती आहे मी काय करते ते. आता या अगोदरचं जे लाईव्ह होतं ते मी डिलीट केलं, कारण की अगोदरच्या लाईव्हमध्ये मी स्वामींचा अभिषेक वगैरे सगळं काय केलेलं होतं ते मी थांबवलं आणि तारक मंत्र इथे मी 2 वेळेस म्हटले. त्यानंतर जे काही माझं असेल ते म्हटले. अजून मला स्वामी सेवा करायचं म्हटलं तर 11 वेळेस तारक मंत्र, आणि खरंच खूप मोठं होईल. आणि इथे लाईव्ह आहे, एवढा वेळ बसणं म्हणजे मी बसू शकते, पण मुलं झोपले आणि ते उठतील अचानक आणि उठून इथे येतील आणि आले तर ते शांत बसणार नाहीयेत. त्याच्यामुळं थोडंसं उठणं बसणं आता स्वामीही समजून घेतील काय आहे ते. तर एवढंच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं स्वामी सेवेत या. तुम्ही काय मी काय, सगळ्यांनीच स्वामी सेवेत आलेलं कधीही चांगलं. आपल्या मुलांना स्वामीविषयीची माहिती दिलेली चांगली, जे की त्यांच्यावर चांगले संस्कार होतात आणि त्यांना वाईट मार्गांपासून जाण्याची सुद्धा सुटका होते. जे की त्यांच्या डोक्यात जरी कसेही विचार असतील तर ते सुद्धा गायब होतील आणि ते सदैव स्वामी सेवेत येतील. आता उन्हाळा सुट्ट्या चालू आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या होतील, काहींना झालेल्या आहेत. तर अक्कलकोटला नक्कीच 2 दिवसासाठी तरी जावं असं मला वाटतंय. जे कोणी गेले नसतील त्यांनीही जावं, कारण की तिथे गेल्यानंतर तिथे वेगवेगळे भक्तजन आहेत, ती कशी सेवा करतात किंवा <clears throat> पाणी वाटणं किंवा जेवण वाढणं, तिथलं पुसणं, तिथे स्वच्छता करणं, कचरा काढणं, तिथे कुठली जरी सेवा मिळाली, तिथे कुठेही म्हणजे आपण एक काम म्हणूया, तिथे कुठलं जरी काम भेटलं तरी सुद्धा ती सेवा म्हणून भक्तजन करत असतो. किती मोठ्या घरचे श्रीमंत लोक असतात तर ती सगळी ही कामं करतात, कारण की यातून पुण्य मिळणं आपलं भाग्यच समजायला लागतं असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक व्यक्ती म्हणतो, मीही म्हणेल, कारण की याच्या इतकं भाग्य कुठेच नाहीये. आणि स्वामींनी आजवर खूप काही दिले आणि इथून पुढेही मला देतीलच अशी माझी अपेक्षा आहे. तर इकडे वेदिका, वेदिका इकडे प्लीज, इकडे या, इकडे या, इथे या, तुझा मोबाईल आण. आता मला इथेच लाईव्ह स्टॉप करावं लागणार, कारण की मुलं आता जास्त वेळ थांबू शकत नाहीये. सो श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हीही स्वामी सेवेत या आणि स्वामींना कधी विसरू नका. जर का योग्य वेळी मिळत नसेल तर त्यांनी नक्कीच आपल्यासाठी लाख मोलाचं काहीतरी लिहून ठेवलेलं आहे. त्याला हात लावू नको वेदिका. आणि ते वेळोवेळी आपल्याला जे पाहिजे ते आत्ता जरी देत नसतील तरी नक्कीच नेक्स्ट टाइम ते आपल्याला नक्कीच देतील अशी तर मला अपेक्षा आहे. तर चला बाय, इथेच लाईव्ह थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.